नमस्कार मित्रांनो! मी अण्णासाहेब ताकतोडे. आज आपण बोलणार आहोत एका गंभीर पण उपचार होणाऱ्या आजाराबद्दल, कावीळ, ज्याला इंग्लिशमध्ये Jaundice म्हणतात. कावीळ कशी होते? कोणती लक्षणं? कशामुळे होते? घरगुती उपाय कोणते? आणि कधी हॉस्पिटलमध्ये दाखल व्हायचं? हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कावीळ म्हणजे नेमकं काय? कावीळ म्हणजे शरीरात बिलीरुबिन नावाचे द्रव्य वाढणे. बिलीरुबिन जास्त झाल्यावर त्वचा पिवळी पडते, डोळे पिवळे होतात, लघवी गडद पिवळी येते, शरीरावर पिवळसर छटा येते, अशी लक्षणे दिसतात. कावीळ का होते त्याची कारणे पहा. कावीळ तीन कारणांनी होते. एक, यकृत कमजोर होणे, ज्यात फॅटी लिव्हर, विषाणूजन्य संक्रमण, हेपेटायटिस ए, बी, ई, खूप तेलकट, खूप तुपकट खाणे, अल्कोहोल, दारू वगैरे पिणे, यामुळे सुद्धा कावीळ होते. दोन, पित्तनलिका बंद होणे, पित्ताशयात खडे होणे, दाह होणे, यामुळे सुद्धा देखील कावीळ होते. तिसरा, रक्तविकार, हिमोग्लोबिन कमी होणे, रक्तपेशी जास्त वेगाने तुटणे, याही मुळे कावीळ होते. काविळीची लक्षणे: त्वचा पिवळी पडणे, डोळ्याचा पांढरा भाग पिवळा होणे, लघवी गडद पिवळी, तपकिरी, मल पांढरा फिका, भूक पूर्ण कमी, उलटी, मळमळ, अतिशय थकवा, अंगदुखी, ताप ही काविळीची महत्त्वाची लक्षणे आहेत. कावीळ कशी ओळखायची? डॉक्टर खालील तपासण्या करतात: L F T, liver function test, bilirubin test, S G P T, S G O T, C B C, ultrasound अशा तपासण्या. जर बिलीरुबिन एकपेक्षा जास्त व विशेषतः तीन ते पंधरा असेल तर कावीळ निश्चित धरले जाते. कावीळमध्ये काय खावे? आयुर्वेद अधिक मेडिकल संमत आहार. खाणे काय काय योग्य आहे? तांदळाची पेज, उकडलेली भाजी, दुधी, गिलकी, कारले इत्यादी, मोसंबीचा रस, द्राक्षाचा रस, नारळ पाणी, ज्वारीचे तांदळाची भाकरी कमी प्रमाणात, उकडलेले मूग, पपई थोडीशी, लिंबू पाणी बिनमिठाची, अशा प्रकारे आपण मेडिकल संमत हा आहार घेतला पाहिजे. आणि काय खाऊ नये या आजारात, काय खाल्लं नाही पाहिजे ते समजून घ्या. तेलकट, घाणेरडे, खारट, मसालेदार पदार्थ खाण्याचे टाळावे. दारू घेऊ नये, मांसाहार घेऊ नये, कोल्ड्रिंक्स पिऊ नये, हॉटेलचं जेवण खाऊ नये आणि तूप लोणीसुद्धा जेवणामध्ये टाळलेच पाहिजे. घरगुती उपाय आयुर्वेदिक हे उपाय डॉक्टरांच्या उपचाराबरोबरच वापरा. उपाय एक, काकमाची मकोय रस. तुमच्या फोटोमधील झाड पाच सहा पाने धुवून काढा. वीस तीस मिली रस दिवसातून दोन वेळा घ्या. जॉन्डिससाठी अत्यंत उपयोगी, लिव्हर स्वच्छ होते. उपाय दोन, आवळा रस अधिक हळद. आवळा रस वीस मिली, हळद एक चिमूट, लिव्हरची जळजळ कमी होते. उपाय क्रमांक तीन, कोरफड अधिक मध. कोरफड दोन चमचे, मध एक चमचा, लिव्हरची शक्ती वाढते. उपाय क्रमांक चार, त्रिफळा पावडर रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा घ्यावा. कधी हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावे? ताबडतोब डॉक्टरांकडे कधी जावे? बिलीरुबिन पंधरापेक्षा जास्त झाल्यानंतर, उलटी वारंवार होत असेल तर, ताप एकसारखा येत असेल तर, अंगावर खाज सुटत असेल तर, मल पूर्ण पांढरा जर होत असेल तर, पोटामध्ये सूज आल्यासारखे वाटते तर, लहान मुलांना कावीळ. कावीळ बरी होण्यासाठी किती वेळ लागतो? सामान्यतः पंधरा ते तीस दिवस. योग्य उपचार घेतल्यास दहा दिवसात सुधारणा दिसते. मित्रांनो, कावीळ हा योग्य वेळी उपचार केल्यास पूर्ण बरा होणारा आजार आहे. या माहितीचा उपयोग झाला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.